Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
वलवय आले दाराच्या मंदिरी ग, वलवय आले.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही खरं तर आफ्टरनून झालाय आणि चार वाजता उठलोय मी पण, मम्मी पण.
मग काय फुलं आणायला गेलती काय?
आज आहे होलीचा सण.
वलवाई वलवय आले दाराच्या मंदिरी ग, वलवय आले. आक मारी ते गावाच्या पाटीला रे, आक मारी ते गावाच्या पाटी. मला देवक पुराण का पोली रे, मला देवक सारिका चोली रे, मना देवक पिलक पी सुटू रे, वलवय आले. <laughs> नको नको, बस बस.
तर चला मित्रांनो,
ये ये तू ये ये
ये ये इथे अजून एक मेंबर बाकी आहे, थांबा आमचा.
इकडं.
ए,
सुनबाई आले, सुनबाई आले.
माझी बायको न्या आ, लाव कानाला दोन फुला.
<laughs>
मम्मीने लावले होते मगाशी एकला.
अगं ये, तुझ्या कानाला लावते, ये ये तुझ्या कानाला लावते.
या.
तू लाव अगं.
काना
तू कुठं लावते? मीच लावते ना तुझ्या. लाव लाव. बया बया.
आता भरले असती मम्मी.
खरीच बया. पल्ले पल्ले वालाचा.
पडले पडले यबा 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 यबा. तर मित्रांनो आज आहे होलीचा सण आणि आपल्या गावात असतो जोरात, म्हणजे जिथं जाल तिथं होलीच पेटवतात.
अरे पोळ्या करायच्या टायमाला ना होते दोन्ही भांडी घसून घुसून घेऊ. हा हे बघ, तू ऐकून घे माझी ऐक.
आणि कसं ते मी करतो तुम्हाला एक्सप्लेन सगळा नंतर.
यो ना गोद दबून घे. हा मग पोल्याच मध्ये घे त्याला ग.
आपला पण प्रॉब्लेम आहे तर मला पण काही जायला भेटला नाही आज. अं, पाच सहा वर्ष झाले असतील. तर मी पण म्हणजे हा सण आला ना का कुठेतरी मनाला दुःख होतंय का मी सगळी पोरं आपल्या गावातली हा शिमग्याचा सण म्हणजे एवढा आनंदाचा की काय बोलू आता, भावना समजून घ्या माझ्या फक्त आता, कारण की आपण जिथून हँडिकॅप झालो तिथून आपला सण ना सगळाच गेला. तर जाऊ दे, असू दे, माझी बायको आहे माझ्यावरचं सगळे एन्जॉय करायला आता.
ठेवायचे पहिला स्वयंपाक करून घे पटकन.
आणि काय ग न्या, काय बनवते
पुरणपोळी.
आज? होलुबाईचा सामान पण आणलाय, पुरणपोळी वगैरे. आणि आज बनवणार आहेत आपण मंचुरियन, मंचुरियन नाही सॉरी सोया चिल्ली. चार वाजता उठून देवपूजा वगैरे केली मस्त. आणि म्हणजे चार आज साडेचार चार वाजता उठलोय मी, तुम्ही बघितलं असेल. पूजा वगैरे केली डायरेक्ट तिथून, अजून इंट्रो पण मारला नाही, मग थोडासा झोपलो. हे बघ सँडविच बनवते guys, Veg sandwich, aloo tikki, हा बटाटा आहे का?
Veg sandwich.
ची रेसिपी आहे सँडविच. भूक लागले ना तर भूक लागले तर बोललो पटकन लवकरात लवकर जे होईल ते बनव. काय कढीपत्ता पण टाकतात काय?
चटणी, तिखटवाली, तिखट चटणीवाली
चटणी बाई ना, कढीपत्ता कशाला टाकतात?
चांगलं लागेल.
हम्म, हाय कर हाय. It's okay मित्रांनो, मस्त आता ना. थांबा थांबा, मी तुम्हाला ना थोडासा ना एक्सप्लेन करतो की पहिले ना लहान असताना ना मी असा आपण मी ना एक काय बोलतात त्याला, अशी म्हणजे आपला कोळसा असतो ना, कोळसा चुलीचा, ते मस्त त्याच्याने असा मुशा वगैरे फोडायचो आणि दाढी वगैरे ना, परत आपली ती लाईटीवाली शिंगा असायची ना, तर ते लावायचं. आणि म्हणजे एक असतो ना संकासूर आपला, त्या हिशोबात तसा मी एक हे असतो म्हणजे शिमगा आला रे आला का गावात असं पोस्ता मागला. पोस्ता तुमच्याकडे काय बोलतात काय माहीत नाही, पण पोस्ता म्हणजे प्रत्येक घराजवळ जाऊन ना दहा वीस दहा रुपये वीस रुपये असे द्यायचे लोक पहिले ना. तर पूर्ण गावात असा एकटाच फिरायचा. एक आपला जो टाशा असतो ना, टाशा म्हणजे आपला जत्रेत भेटतो ना तो डाश टाशा, ते कमरेला लावायचो आणि जायचं असं वाजवत. तर तेच म्हणजे प्रत्येक दरवर्षी असा शिमगा आला का होलीच्या इथे प पोरं क्रिकेट वगैरे खेळायची, आम्ही बँजो वगैरे वाजवायचो. तर ती मजाच गेली आता माझी, झाले पाच सहा वर्ष त्या गोष्टीला. आणि आपला ॲक्सिडेंट झाल्यापासून मग सगळे सण वगैरे जायलाच नाही भेटत, कारण की
तो डबा आहे हा कोणता हा कोणता डबा आहे, कोणता काय आहे?
चला ना मग.
आमचूर पावडर आहे तुझी?
टाकते थोडं.
नाही, चाट मसालाच फक्त, आमचूर पावडर. ते काय आंबट बनवायची तुला? तर असं आहे मित्रांनो, म- फक्त भावना समजून घ्या आता माझ्या, बाकी काही नाही. बघू बाकीचे आपले बँजो ब्लॉग मित्रांनो आवडतात ना तुम्हाला, नक्की मला कमेंट करून सांगा आणि चांगले वाटतात ना बस तेवढं सांगा फक्त, आणि लाईक सबस्क्राईब करत जा मित्रांनो. बाकीचा सकाळपासून एकदम फ्रेश आहे, फक्त काय तर मी आंघोळ धुतलो,
थोडा बंद करा, मी मिक्सर लावते.
आंघोळ धुतली, देवपूजा केली साडेचार वाजता ना, नाश्ता वगैरे केला, नंतर चहा वगैरे पिलो.
मी मिक्सर लावते, बंद करा दोन मिनिटासाठी असं बोलते.
अशा काय अशा अशा बोलते काय. लाईट बघा मित्रांनो कसं काय झपझपते, फ्लॅश. चिंगू
ओके, चालू करू का?
ये
मी करू का?
ये थांब जरा, ये चिंगू ये ये.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. चला झाला मित्रांनो, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आपला सँडविच होतोय म्हणजे होतोय. रेसिपी रेसिपी दाखवायची विसरलो. रेसिपी काय आपला सँडविचचा काय रेसिपीचा आहे, काकडी गाजर बीट ते आपल्याकडे नव्हतं, आपण ब- ब- हे केलं.
हे बघा, दाखवा आता.
मस्त केलं रे घर बसलं अक्का. मी कापलाय ते, मला कापायलाच जमला नाही, उलटा सुलटा कापला. हे बघा लय भारी झाला पण मित्रांनो. ही ही भाजी टाकली ना, हिला डायरेक्ट शिजवून घेतली आणि ब्रेडला आपला ह्यो टोमॅटो केचप लावला. बाकीचा बाकीचा काय आणलेलं ना आपण ना, त्याच्यामध्ये अजून एक ठेवलाय.
तुमचा तुमचा सँडविच याच्यात आहे.
बुम काय
सँडविच
मला कडक कुरकुरीत करायचं, कुरकुरीत.
आणि आईचा त्याच्यात हे नाही.
भाजी बघा काय.
नको ना यार, काय दिसणार तुमचं? दाखव.
ही बघा भाजी, आला चटणी ठेवली, पुदिन्याची चटणी आहे.
चटणी आधी.
माझा करपाता तिकडे मस्त टेस्ट केला मी पहिले, तिने टेस्ट करायला दिला, तिला माहिती आहे पटकन बोला बिलायला नको म्हणून टेस्ट करायला दिला पहिला सँडविच मस्त झाला, लय भारी लागला. सी रेसिपी दाखवायची ए तरी पण त्या रेसिपीची सँडविचची काय रेसिपी
हे काहीच आहे आणि हे तुम्ही खा, ठीक आहे?
नाही तू खा ना, मी अरे मला घेतलाय मी एक, मम्मीला दे फक्त.
म्हणजे खाणारच आहे ना.
मग इथं काय
तू पण खा ना.
एवढं काय
मला ते अर्ध द्या.
ब्रेड संपले सगळे, अजून एक पॅकेट आणायला लागेल ब्रेडचा. पाचचा इग्नोर करा मित्रांनो, इथं आपल्या वस्ताच असतात. <laughs> हे थोडा मी मला पण सॉस काढून ठेव मस्त.
आईला सॉस टाकून झाकून ठेवले.
आता मी बघ ना कसा बनवतो. हे दे ना मला कोबी बिबी दे ना मस्त.
का? मला भाजी बनवू दे.
मला तर टोमॅटो केचप पण संपायला आला ना रे.
मला भाजी बनवू
हो गाईज, बनवतोय मी. या मित्रांनो, सँडविच खायला या. माझा रेडी झालाय बनवून. हे बघा, मस्त भाजी बिजी शिजलेली. मम्मीने खाल्ला एक, आई खाते इथं. हिची तर कटिंगच ब्रँड झाली ती. ती पण मीच केलती, पण ती तव्यावरच गरम गरम असतानाच करायची. या तुम्ही मग खायला. आता टेस्ट करतो मस्त माझ्यावाला कसा झालाय. केचप केचप वगैरे लावलंय मस्त कुरकुरीत.
माझा कोणता भिंड्याचा
हाय दया, या एक बाईट मार माझा,
नको, मस्त झालाय.
एक बाईट मारून बघ. धर ना.
काटे ग काटे, काय काय काटे,
मस्त.
हा लागला.
काय काय काटे.
कुरकुरीत आहे ना, कुरकुरीत.
हा
वरचा मस्त लागतोय ना.
हा कसा लागला?
बारी बारी.
<laughs>
अरे खाऊ दे, खाऊ दे, अरे खाऊ दे.
A few moments later.
तर आमचे हे बघा आता काय करतायत, मी तुम्हाला दाखवते.
हाय गाईज, काय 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 कुठून शूट केला तुम्ही?
काय करायला घेतलंय बघा,
याला लसूण चोकला बघ, कुठं अँगल बघ कुठं आहे. नवीन आहे, समजून घ्या.
बोला नाही दुसरा कोण मला बघ.
या या या, लसूण चोकला या, लसूण चोकला.
मस्त बनवायला घेतली आहे चिल्ली.
काय बनवले आज आपल्याला? कुठली?
चिल्ली ना सोयाबीनची.
इकडं मग मी अँगल पकडतो. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. मी घेतलाय इथं शिमला वगैरे, ब- कांदा पिंदा शिमला कापलेले. आणि आता बघितले सोयाबीन चिल्ली बनवायची. सोयाबीन चिल्ली बनवतोय आणि अद्रक पण कापलाय मस्त ना, लसूण पण चोखललाय, सोलतोय लसूण. आपले सोयाबीन पण आता थांबा जरा, पण झाली बघू शकता. एवढा केला आता. हिचा काम मला करायला लागतंय. <laughs> नाही
मला हेल्प करतायत ना,
मग तुम्ही पण तुमच्या बायकोला, होणाऱ्या बायकोला, वाईफला, मिसेसला करा हेल्प, जसा मी करतोय.
हेल्प करा.
फक्त बैल होऊ नका बायकोचा म्हणजे झाला. काय माहिती काय
तर काय हेल्प केल्याने काय बैल नाही होत, समजलं?
हेल्प नाही तुला बनवता येणे म्हणून मी बनवतोय.
बनवतो मला सगळं येतं,
हो काय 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 हो कांदा कापता येतो का?
सगळं येतं. हो
<laughs> ती मम्मी तिकडून उठली.
कांदा पण कापायला सांगायचं.
<laughs>
हो, आणि सगळं याचं बनव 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 बनव.
आता मम्मी डॉन आली आमची.
अगं बाई, काय करते?
बरोबर झालं ना.
टिपच तू कधीपासून तो टिपच भरती?
चाललंय का बघा आयनन.
हो.
तर झाले हा मिरची पेस्ट.
अजून काय हवंय?
जा याला मिक्सर ग्राइंड करता, आता ग्राइंड करता याला. अद्रक पण ग्राइंड होईल थोडासा. तर मित्रांनो चला आता मी ना हे करून घेतो व्यवस्थित. आपण भेटू आता चिल्ली बनवताना, डायरेक्ट रेसिपी बनवतानाच भेटू ना. मग दाखवतो स्वस्त्यात मस्त रेसिपी आहे. मागच्या टायमाला गरीबाचा तळलेला भात होता, तशी गरीबाची रेसिपी. <laughs> चला मित्रांनो, कुरकुरीत आपले सोयाबीन झालेले आहेत, इकडे टाकले थोडेसे. बाकीची ही रेसिपी इकडे अशी आहे.
अवस्था बघा,
आमची गॅसचा अवस्था हिमीने केल्या मित्रांनो, हिनी हिनी मिन नाही.
किचनचा अवस्था मी केले.
<laughs> तर आता मस्त त्याला फ्राय करून घेतो. शिमला आणि कांदा फ्राय करून घेतलाय ऑइलमध्ये. बाकीचा चाट मसाला आहे, नमक आहे, vinegar, soya sauce, tomato ketchup, कोथिंबीर, टोमॅटो आणि हे आता बाकीचे होते.
आणि इथे इथे आम्ही तलतोय बघा. हे दाखवला तललेला, तललेला दाखवला.
आता डायरेक्ट ना बनवतो ना, मग बघतो कशी झाली, तुम्हाला पण दाखवतो कशी होते आपली चिल्ली. हम्म, कर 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 बाई कर. तर मित्रांनो या जेवायला आता हम्म, मस्त एक नंबर झाले, टेस्ट पण कुरकुरीत क्रिस्पी टाईप झाले. डाळ भात आणि चिल्ली जबरदस्त झाली चिल्ली.
स्पायसी पण आहे मस्त. या जेवायला. या विदाउट चिल्ली मसाला एक नंबर. मी पण बसले जेवायला, मम्मी पण जेवते, मी पण जेवते. आता जेवतो आणि थोडासा आराम करतो. आराम झाल्यानंतर मग हार पण बनवायचे देवाला आणि मग आंघोळ धुईल. बघू मग आता होळी होळी इथे जायला भेटतंय का, मग तिथं थोडासा शूट घेऊ आपण. चला आता जेवून घेतो पटकन.
तर फायनली मित्रांनो उठलो मी. आपले हार बनवायचे होते ना, तर आता संध्याकाळचे किती वाजले? सात साडेसात झाले, सव्वा सात झालेत.
हार बनवायचे होते, हारबीर बनवले आणि पुरणपोळ्या पण करत होत्या ना, तर मी तेव्हा झोपवला होता मग, म्हणजे उठवला नाही मला, हे आराम करून दिला जरा. मग ना थोड्या वेळात उठलो, हातपाय धुतले, हार बनवले. हार बनवून झाल्यानंतर आता काय नाही, फक्त मित्रांनो मला कदाचित जायला नाही भेटणार होलीजवळ. जर मी गेलोच बाय चान्स तर मी घेईल शूट, पण जर नाही जमलं, कारण की कसं आहे आपलं तेवढ्या लांब चालता नाही येणार ना आपल्याला, मग त्याच्यामुळं जर आला कोण घ्यायला तर बघू, नाही जर आलं तर मग ठीक आहे. स्नेहाला सांगतो मी का तेवढं बाबा शूट घे, एक आपला होलूबाईचा दर्शन. हौलूबाई हौलूबाई हौलूबाई, होळी रे होळी, पुरणाची पोळी. काय करतेस का आता?
माठाची भाजी.
माटाची भाजी. घोड्या घेऊन कुठं शेतातला कुठं तडफडत तडफडत जाऊ, पडलो कुठं मग काय करू?
शेतात नाही जायचंय, आता रस्त्यावर जायचंय की शेतावर ना?
इथून शेतामधल्या मग हा तर शेतामधून जाऊ ना तिकडनं तसा त्या इथून पण मा माझ्या बा त्या घोड्या आहेत त्या जर कुठं फसल्या गुतल्या मग <laughs> झाला लपडा एकाचे दोन. त्यापेक्षा ठीक आहे बाबा इथूनच दर्शन घ्यावं. तू फक्त शूट घ्या का नाही, मस्त आपल्या फॅमिलीला दाखव ना. फायनली मित्रांनो दोन्ही आया बाया जमा झाल्या आमच्या.
याच्यात ना.
मग बाया आया बाया चालल्या चालू आम्ही आम्ही वलीला चाललो बघा.
<laughs> मम्मी वलीला झाला नाही बायकोस
निवड घेऊन वलीला नारळ घेऊन चाललो.
हा.
लग्नाची साडी घेतली लग्नाची. मी हे असा मी असा राहिलो.
थांब ग, हिच्या गळ्यात घालून नाही अशी. थांब हिच्या
नैवेद्य आहे मित्रांनो. आता पुढचा शूट हीच घेईल, म्हणजे काय आता तिला कसा जमताय कसा नाही काय माहीत नाही, काय चुकला तर तिला पण माफ करा, मला पण माफ करा, पण थोडक्यात थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेल ना, मग शेवटला एंड करेल बघू आता.
साखरेची.
तर जा आता राहावा तिच्या पण सोबत, मम्मीच्या सोबत. मम्मी आहे ना, तो टेन्शन नाही, मम्मी घेईल बरोबर.
तांबरे माल्याचा बगे कौला पारुगे बांधिल्या ग कोबऱ्याचा, त्याई पारावरी कोण बाल उभी आहे, वरबाई उभी आहे, वरबाईचो वारता रुग देवराज, देवराज रागेल देवराज बागेल, चाललाया सोयी जागरणाला, जागरिता बागरिता झाला पार येलू, सीता तुमचा दिरुग लक्ष्मणू, लक्ष्मणाची धोतरा दही दुधान मा केली, दुवाला नेली गदारच्या दाराम शिव, दुविली चोलिली मुठमुठी निपलिली, वालतो घातली गदारच्या जाईवरी, वालविली चोलविली गऱ्या घातिल्या, गऱ्या घातल्या ग निकऱ्या कागदाच्या. गो बाया वाटा हो गाणीत तेवढा होता.
झाला कापला. हा आता जा जा मम्मीला, मम्मीच्या सोबत राहा ना.
चलो अजून काय घ्यायचं?
तो निवत घे. तांब्यात पाणी आणते, तांब्यात पाणी आणते.
चला मित्रांनो, आता पुढचा देतो हिच्याकडं शूट करायला. कशी करते कशी नाही. सेल्फीत केलास तरी चालेल ना, सेल्फीतच कर.
आई मावडे साधे वलवाली जशी शक्ती तशी बघ.
जावा हिच्यासोबत आता.
आता आम्ही पोहोचतोय होळीच्या इथं, मी आणि आई.
नारळ टाकतात ना पहिल्या वर्षी, पुढच्या वर्षी टाकायचं असेल तर टाक.
बघा आपली सापगावची होळी.
अगं पाच सात कुठे ठेवला पाच
तर आता मी आणि आई आम्ही घरी जातोय, कारण की आता कालोख्यामध्ये आम्ही गावात गेलेलो ना, म्हणून आता अंधार आहे. आता आम्ही घरी जातोय. होलीचा सण मस्तपैकी साजरा केला. आता आम्ही घरीच पोहोचलो. बघा घरीच.
हो बाई आले आले मी.
आता घरी पोहोचलोय. बघूया आपल्या आऊ काय करताय.
तुझ्या तोंड बघतेस का तू?
नाही
तुझ्या भाषणे बघलाय का असा करते ती? हा? काय रे
बघा आपले
बघ.
हॅलो गाईज, आवडले असेल नक्की व्हिडिओ तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. आज पहिल्यांदा शूट केला हिने, बघू आता कसा होत आहे समजेल.
अरे बाबा भांडी बिंडी लोटा जेवण तर घ्या.
तर मित्रांनो तुम्ही बघितला असेल आपला होळी आता जसा काढलाय त्यांनी काढलाय, फर्स्ट टाइम ट्राय केला हिने.
केलाय किती केलाय मानून घ्या, मानून घ्या बा, मानून घ्या.
आणि मानून घ्या, सांभाळून घ्या जरा, तुमच्या वहिनीला आणि ताईला सांभाळून घ्या जरा. तर पहिलीच वेळ होती तिची शूट करायची. तर आता कसा केला तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक शेअर
तर आता असंच आपण चांगल्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटू. जर तुम्हाला खरोखर आवडला असेल मित्रांनो तर मनापासून सांगतो. आता मी मला चालाचा प्रॉब्लेम होता म्हणून मी गेलो ना तिच्यासोबत, कारण की इथून शेतामधून जायला लागला असताना परत पडलो बिडलो, अंधार पण भरपूर होता, तर तिला पण शूट घ्यायला तिथं नाही जमला.
आणि कालोख पण होता, आम्ही शूटच घेतलाय ना, शूटच घेतलाय ना.
जेवढा घेतलाय तेवढा तिला जमला तसा केला तिने.
तर सांभाळून घ्या मित्रांनो. तर चला आता आम्ही जेवायला बसतो, जेवायचा वेळ झालेला आहे. तर असा पूर्ण दिवसाची आजची जर्नी होती आपली आणि काय नॉर्मलच होती, कारण की जास्त एवढा पण नाही हे घेतलं, पण मजा नक्की तुम्हाला येईल बघण्यास, म्हणजे आली असेल. तर चला आपण असंच भेटू आता पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, शुभरात्री, बाय बाय. आता जेवून घेतो आणि झोपून घेतो. चला बाय बाय, बाय बाय.